फेकून दिला, फेकून दिला बाई.
पेटी भरून नाही. मी सांगलं.
पेटी भरून आंबा. बाबा.
त्यांनी दिलं ना.
हे आई शपथ.
हाय गाईज, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असता. मी देवसुद्धा धुवायला घेतलेत आता. आणि इथं मी म्हणजे देवची म्हणजे साफसफाई बी चालू आहे, म्हणजे धुवून घेतला मस्त मंदिर आपला. खूप छान मस्त की आजचा दिवसच माझ्यासाठी खूप छान आहे. आमच्या बैरी देवाची यात्रा आहे आणि ते सगळ्यांना म्हणजे अशी गावाची यात्रा असल्यावर तर सगळ्यांचा मन एकदम प्रसन्नच असतं. तसं मी भरपूर मी लवकर उठलेले आहे आणि मी माझे मस्त की देवसुद्धा पुसून घेते व्यवस्थित मस्तपैकी. अजूनपर्यंत कोणच उठला नाही. आमच्या ताई बी झोपलेल्या आहेत. ताई तर वरती का, ताई तर कालच आलेले आहेत. आणि मी आता मंदिराला हारसुद्धा मी कालच आणलेले, तर हारसुद्धा मी घालून घेते तर मंदिरामध्ये. असं एकदम वातावरण सकाळचा खूप छान वाटते एकदम. आणि नंतर आता हारबीर घातल्यावर मग नंतर आम्ही आमच्या देवांशी पाया पडायला जाणार आहेत, आमच्या ताई, मी, आम्ही सगळेजणं. म्हणून पहिला मी घरातली देवपूजा करते आणि मग जायला निघते आपल्या म्हणजे आपल्या घरचे देव असतात ना, म्हणजे आमचे बहिरी देव, वीरदेव, आम्ही म्हणजे तिकडं एकदम आमची खारी आहे, तिकडं देव म्हणजे मंदिर आहे, तिकडं आम्ही जाणार आहे सगळेजणं पाया पडायला. पहिलं मी दिवाबत्ती करते आणि मग जायला निघते.
ताई झोपलेली आहेत. कोणीच आंघोळ केली नाही, मीनीच आंघोळ केली. रेडी झालेले ना, आता आम्ही चाललेलो आहेत मंदिरामध्ये पाया पडायला. आमच्या ताईसा तर पुढं निघल्या, माझी मेकअप होता ना, ताईसा गेल्या पुढं. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू. म्हणजे थांबलेत खाली रस्त्यावर आहेत. ओ चला निघा, काय हो, चला आता. हा बोलते मला थांबा, मला टाकून गेली. आता आम्ही चाललो यांना टाकून.
सगळे रस्त्यावर थांबलेले आहेत न मीच पाठीमागं राहिलोय. हे येताना आमचं लॉक लावताना आणि निघताना. हे बघा, आमच्या ताईसा इथं थांबलेल्या आहेत आणि आमची यात्रा कशी भरलेली आहे. अजून संध्याकाळचे भरपूर भरेल. कुठे गेला ताई? हा, या आमच्या बारक्या ताई. अ ताई, इकडं बघा, चेहरा दाखवा. हा, कुठे गेल्या ताई? कुठे गेल्या?
ती गेली पुढं आता. वहिनी ती येते ना, प्रतीक्षा.
गेल्या पुढं. ए, आता नाचा हो. ही आहे कोलीवाडी. कोलीवाडीतून आम्ही चाललेलो आहे.
तो येते का?
कोण? तो काय पुढे गेला नाही? ए बाबू, पाय पड जा.
इकडं काढते ती व्हिडिओ.
बाबू, इकडे हो असा.
बारीक आहे.
हा, बस.
संस्कारी मुलगी.
घेतली, चला. बरोबर आली. गोंडू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. नाही बघत नाही, तिचं लक्ष तिकडे आहे.
अगं इकडं.
काय? हा?
ती व्हिडिओ कडे नाही तुझ्या.
काय? काय? चल जाऊ, चल चल जाऊ, चल.
बाय कर, बाय.
बाय. हाय बोल, हाय बोल सगळ्यांना, हाय बोल, हाय बोल. चल मग, चल चल, जा आत्या जवळ जा जा.
गोंडूला आमच्या पाहिजे पेढा, नाही गुलाबजाम आहे, गुलाबजाम आहे. पडला.
असू दे, असू दे, जाऊ दे. तिकडं फेक, तिकडं फेक.
घे खा, इथंच खाऊन दे ताई.
पाहिजे पाहिजे.
आता आम्ही निघलेलो आहे. मस्तपैकी दर्शन झाला, खूप छान दर्शन झालं आमचा. आणि तिकडे आहे आमची खारी. जायचं का ताई खारीवर? हा ताई, जायचा खारीवर?
ऊन बघ किती लागते ते बघ गेली. अरे बाला, चल घरी.
चला मग ताई जरा, नाहीतरी टाइम झालेला. काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे लोक आहेत तिथं. आणि इथं बी तोडून टाकला सगळा, त्याचा काम करायला घेतलाय. आणि इथं शंकराचं मंदिर सुद्धा, इथं सुद्धा आपण दर्शन घेऊ मस्तपैकी. हे बघा होड्या बिड्या किती मस्तपैकी आहेत. इथं मच्छी येते, किती मस्त वाटते. हा भारी वाटते ना. आम्ही खाली तर गेलोच नाही बघा, चाललो आता इकडूनच रिटर्न चाललो. का सांगू, जेवण बिवण करायचं आहे ना, त्याच्यामुळं चाललो. भरपूर लोक येतात पाया पडायला. आमची पोरा बघा, सगळी आमच्या बरोबर आहेत. आमची पूर्ण फॅमिली एकत्र आलेली आहे आज.
रुमाल दे, रुमाल दे.
भाचा भाचा सगळी भाचाच आहेत. यो एक भाचा, एक भाचा अजून आला नाही.
हा, चल चल चल.
हो हार घ्या, हार घ्या. ऐ कोण आहेस? छपरी. हे बाबा ये. ए, अंश. काय घेऊन चाललास नारळ? हा कशी चालू ना. इकडे बघा माझा चेहरा, तुम्हाला आता दिसन इकडून या साईडवर. एकदम चेहऱ्याची अवस्था लय बेकार झाली ना, भरपूर गरम होते, म्हणजे भरपूरच गरम होते आज. जास्त मला वाटते गरमी आहे. हे बघा माझा कुंकू बघा कुठपर्यंत आलेला आहे. चला आता आलेलो आहे, पहिलं मी जेवण करून घेते. आज काहीतरी स्पेशल आहे बनवायला. ताई आणि मी बसलेलो आहे लसूण सोलाला आणि कांदे कापायला. आमच्या ताई बी आम्हाला मदत करतात. मटर पनीर पहिला हे सोलून घेते लसूण, अजून लागन लसूण. आता लसूणसुद्धा सोललेला आहे आणि इथं टॅमॅटोसुद्धा कापलेले आहेत आणि इथं कांदासुद्धा आणि मिरची, आला. आपल्याला सगळ्याची पेस्ट करायची आहे मिक्सरमध्ये. हे सगळा पसारा माझ्या किचनवर बघा किती पसारा आहे. आता दिसता बरोबर.
लोखंडाचा.
आज आमच्या ताई बनवणार आहेत मटर पनीर. ताई, घ्या भजी खाऊन घ्या.
माझे नंतर खाते तू.
बघा किती हवा येते, भरपूर हवा येते.
हा, येऊ दे.
हा.
येऊ दे बरं.
मग तेल ठेवू का गॅसवर?
आहे पनीर टाकला बघा. तू घ्या, हे वाट पहिला पीस सगळा. हे बारीक करू ना का मोठं ठेवू?
एकदम बारीक नका करू.
अर्धे अर्धे बाटल्या करा कसा.
मी नाही केला.
चालू आहे ना काय?
तो बघा नाही तो नाही, बघा लाईट तिथं असं नाही बघ, हे लाईट मी वाटून घेते तेवढ्या. पाहिजे का ताई भजी?
नाही नाही, नको.
दूध गरम केलेलं आहे. गरम करायला लागेल दूध.
म्हणजे तापवलेलं आहे ना?
करायला लागेल.
अगं मग फाटतं परत हो दूध. तापवणं थंड झाला पाहिजे, खिडकीन ठेवूया.
होतं ताई याच्यामध्ये दूध.
देते.
ए, बाटल्या नेऊ नको एक सारखी जीविका. ताई, पनीर सुद्धा मस्तपैकी तलून झालेला आहे बघा आपला. आणि तिकडे दूध सुद्धा ठेवलंय.
खिडकी लाव, खिडकी लाव.
हे खिडकीतून हवाच येते हो, भरपूर हवा येते.
ते ही दे मोठी
मला जिरा पावडर पाहिजे होती आणि याच्यामध्ये टाकायचं होतं त्याच्यामध्ये वाटायला, पण आम्ही विसरलो. आता ताई वरतूनच टाकतात. कसं मग तो वरतून टाकलं ना दाताला लागते, पण ताईनं बोललो, मी बोललो टाक, म्हणून ताई टाकला जिरा. नाही तर वाटायलाच घ्यायला पाहिजे होता आपल्याला जिरा. आता आपण पेस्ट टाकलेली आहे सगळी.
चांगली मस्तपैकी परतवायची पेस्टला. सगळं आम्ही एकत्रच केलेलं आहे. बघा मला किती घाम फुटलेला आहे किचन जवळ. लयच गरमी होते बाबा, डेंजर. तर खिडकी खोलल्यावर आमची गॅस विजते इथं, असा नाटक झालाय. मग खिडकी बी चालू ठेवू शकत नाही आम्ही. अरे ताई मस्त, ताईंची टेस्ट खूप छान लागते, तुम्ही ट्राय करा एकदा. म्हणून मी ताईना सांगली, ताई एक नंबर बनवतात, एक नंबर म्हणजे एक नंबरच. ताईना सगळाच येतोय. आता उकराला सुद्धा ठेवलेले आहे आपण मटर. लय घाटी मारायला लागते नाही,
शिजायला लागते, जसं पाणी नाही सुटत, तेल नाही सुटत ना, तर टाकायचं नाही, शिजले मग समजणार नाही ना आपल्याला.
असं तेल सोडला पाहिजे का साईडून?
हा, इथं मध्ये एवढा एवढा येलाय असा आला पाहिजे वर.
हा, खिडकी बंद करते ना तर आपली मटरच होणार नाही हवेमध्ये.
हा, बंद कर.
ती कायरा बसली कलिंगड खायला. कायरा मला दे. ए गोंडू, ए मला दे, दे मला.
गोंडू मामी बघ काय
ए गोंडू
आंघोळ करायला.
जा आंघोळ करता बाथरूम मध्ये जा.
हे कपडे कर, कपडे कर आणि नंतर जरा टाइम परत कर, मग रात्री करू.
आणि आत्ताशी मटरला उकवला आलाय, अजून होत येत.
विचारायचं ना काय करायचं काय नाही, वाटून ठेवला का?
दुधामध्ये मसाला टाकला, पनीर मसाला ना ताई?
हे असं ना क्रीम, मग यो दूध नाही लागत का ना बाई?
त्याच्यापेक्षा शाही पनीर मसाला भारी लागते.
मस्त लागते मटर
आता याच्यात ही खाऊन बघा आणि मी फोटो पाठवीन, त्याच्यात तुम्ही करून बघा. पहिले मी याच्यात करायची, नंतर मला
त्या मसाला.
हा
तो समजला ना तर मग त्याच्यात करते.
तो हा इथं भेटला नाही ना.
तो बी मस्त लागतोय.
हा, तो भेटला नाही ना.
हो, लय भारी लागते हल्ली आपल्या.
ताई मटर सुद्धा आता टाकलेली आहे. आता पनीर खा आता, खा कलिंगड खा, खायला खा.
तुला पाहिजे घे.
देतो मसाला.
पनीर मसाला सुद्धा टाकलेला आहे.
हात वर कर म्हणून हात वर कर असे.
आपली मटर पनीर झाली रेडी मस्तपैकी आणि आपली डाळ सुद्धा झालेली आहे. हे बघा डाळ. जीविका इकडे भात घेते ना. माझ्या किचनवर भरपूरच पसारा आहे, हल्लू हल्लू सगळं काम ओके करते मी. गाई ज्या मस्तपैकी जेवायला इथं मटर पनीर आहे, इथं पनीर चिल्ली आहे आणि डाळ भात. खूप छान मस्तपैकी जेवण आहे. मी आता जेवून घेते. यात्रामध्ये चाललेली आहे, सगळ्यांची रेडी झाली. ताई बघा आमच्या किती छान वाटतात एकदम मस्तपैकी. जीविकानी आत चिनू, ताई, निधी सगळीजणं रेडी झालेले आहेत. न मी सुद्धा रेडी झालेले आहे. चल सगळी जण. आमच्या ताई बघा किती क्यूट वाटतात एकदम मस्तपैकी. फोटो काढायला पाहिजे होतं सगळ्यांचं. मग आता का तिकडून आले हो काढायचं? काही आता आम्ही फोटो काढून घेतो, फोटोच काढले नाही. मध्ये जाऊ मस्त पैकी. ताईचं तर निघलेत पुढं. हा तिकडं ए हे काय फोन बोलत अथर्व काय? काय पाहिजे?
हेलिकॉप्टर पाहिजे.
कुठं हेलिकॉप्टर आहे? हा कुठल्या कुठल्या?
त्या दुकानात
याला हेलिकॉप्टर पाहिजे. याला हेलिकॉप्टर आता कुठून उतरावाचा? काय हेलिकॉप्टर कुठं आहे?
हेलिकॉप्टर. तिकडं त्याच्या.
याला हेलिकॉप्टर पाहिजे ताई आता. हेलिकॉप्टर कुठून आणायचं याला? वाट लावली. फेकून दिला, फेकून दिला बाई.
पेटी भरून नाही. मी सांगलं
पेटी भरून आंबा. बाबा.
त्यांनी दिलं ना.
हे आई शपथ वाट लावली. आवर खाऊ मी आता, खाऊन मरू का?
आंबा डझन भर सांगलं.
हे आवर खाऊन मरू. आई शपथ जा.
त्यांनी
नवऱ्याने मला फोन केली गाडीवर. बोलते, विक्रमला बोलते, मी किती सांगलेलं बोलतो.
आंबामध्ये पेटी दिली होता.
<laughs> वाट लावली आता. ये बाबा, ये काय करावं, आवरा आंबो दिलं.
आवरा पूर्वी चार पाच घेतली त्याच्या कारून.
हो का?
मग बोलता आवरा आंबा दिला नको तिने खाणार.
<laughs> आणा आणा आंबा आणा.
घेतलं कारून.
गाईज, पूर्ण आपल्याला पेटीच आलेली आहे आंब्यांची एकदम. तुम्हाला माहित आहे, विक्रमने दिलेले आहेत पाठवून ते. मग त्याचं नाव नको सांगायला, विक्रमने दिले म्हणजे विक्रमचंच नाव सांगायला पाहिजे. आता आवर खायचं आपण आंबा. खा आता, मन भरपर्यंत खा. मला लय बरा वाटला रे तू आलीस तर, लय बरा वाटला.
अरे मेलेली मासा तुम्ही जिवंत करता.
<laughs> का हे फॅन लावा.
करा. झोपलेलो पार, मी झोपलेलो, यायचा मूडच नव्हता माझा.
मग
पण तुला राग येईल मी बोललो.
ना.
आपल्याला म्हणे पटकन उठलो मी. 12 वाजता मी येणार आहे, 12 वाजता जाणार आहे मी.
का काय बोलतोस?
हो ना.
का लगेच वस्तीला राहा आता.
नको नको, जातो राहणार होतो मी.
हा
तिला काय बोललो, बरं सकाळची ये ना बरं, सकाळची 6-7 वाजेपर्यंत ये तू बरं.
मग
बोलतो नाही, बोलतो विक्रमला गाडीत पाहिजे.
हो ग,
हां गाडी त्याची आहे ना, मग तो बोलतो बरं सकाळच्या मालाला जायचं. मग रोजचेच येणार होती 12 वाजता.
आवर रातची गाडी घेऊन.
किती वाजता येतील रोजचे? 12, 1, 2 वाजता येतील, पण येतील रोजचेच तू.
कम डाऊन. ये तिने बघला तर. बाबा बाबा. गाईज, आमचा खूप मस्त की जॉक झाला.
अरे बाबा,
आल्यापासून आम्ही हसताव दोघी जणी. नाही यात्रा जर तिकडे जाम भरलेली आहे, थोड्या वेळात आम्ही जाऊ दोघी जणी.
फ्रेश होतो जरा तुम्ही होतं.
हा फ्रेश हो, मग जाऊ आपण. यात्रा जत्रा एकच. चला आता आम्ही दोघी जणी मस्त की फिरता आणि येता. आल्या मस्त एकदम काढला. चष्मा मध्ये चष्मा मध्ये चिरी चिरी लागतो लवला काय हे मी दिसत नाही, तू समोर
हे बघा, रोशन संतेच्या दोन्ही बहिणी आल्या तिकडं आणि मध्ये गायत्री उभी आहे.
बाबा इथे काय घेत आम्ही यांचा बी ब्लॉग असता, ब्लॉग काढतात, मला खूप आवडतात यांचे ब्लॉग. <laughs> मी बघत असते. बघा, या बोलत असतात मस्त घरातलं दाखवतात, मला आवडतं, मी बघत असतं. बघा, अजूनपर्यंत यात्राच फिरतोय आणि इथं पालखी सुद्धा आलेली आहे मंदिरामध्ये आमच्या. मग बस बस, बसून घे, मी नाही बसत बाबा. आमची पूजा लहान झालेली आहे, आता पाळण्यामध्ये बसणार आहे. बस बस, नाही बस, मी नाही बसत. नको बाबा नको. हा, जीविका बी बसलेली आहे, आपली श्रद्धाबाई बी बसलेली आहे. बस चल घुम जा. पूजा आमची पाळण्यामध्ये याच्यामध्ये होडीमध्ये बसलेली आहे. पूजा लहान झाली एकदम. इथं पोरा जपान जपा. आता आम्ही आलेलो आहेत, पण जाऊ बाईची इथे चाललो. का सांगू, आमच्या ताईचं इकडेच बसले असतील. थांब, अरे थांब ना, आम्ही येतो ना. ताईसा कुठे गेली? चावी घे, चावी घे.
येऊन मी पण येणार वहिनी, कशी
भाऊ ना किती आग्रह, किती भाऊ आग्रह करायचा हो तुम्हाला जेवासाठी.
काय कर मामा ब्लॉग मध्ये.
हा.
भाऊ थांबा, तुम्हाला समजतंय का ना?
थांबा ना, उद्या येते मी उद्या.
थांबा. नाही नको.
अरे उद्या येतोय.
चावी घ्या काढून. नाही नको, माहित आहे भाऊ
नाही येणार नाही, नको, माझा टाइम नको इथे.
नाही नको,
नाही रोड नाही बरोबर खरोखर नाही.
नाही नाही, त्याला रोड नाही बरोबर.
नको,
उद्या येणार आहे वहिनी ना दादा.
काय भाऊ आले जेवणार पाठ करताव.
नक्की शिव.
हो नक्की. ना मच्छी पण नको.
नाही मच्छी.
जा फ्रीज मध्ये ठेव.
कोणी आणलेली मच्छी?
अरे उद्या असतील शिव मामा, उद्या असतील शिव.
ती आली तर ठेवीन त्याला वस्तीला.
आपण तर जेवतोय पाठ.
अ भाऊ, आता जेवून जा ना.
मग उद्या मामा म्हणून विचारायला आलो, झाला असता तर पटकन दिली. ओय, उद्या जावाचं आहे ना?
हो मग.
मग मामा सांगा.
मामा.
मामाचा मामा.